नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत हरभऱ्याच्या पिकासाठी युरिया या खताचा वापराबद्दल. युरिया खरंच आवश्यक आहे का, त्याचा उपयोग आणि तोटे काय आहेत, तर चला सविस्तर जाणून घेऊया. युरियाचा वापर का केला जातो, शेतकऱ्याची मानसिकता. पहिले तर अनेक शेतकऱ्यांना वाटते की युरिया खताशिवाय पीक हिरवेगार आणि जोमदार वाढत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणणे असते की थोडा पाऊस झाला की युरियाचा डोस द्यावाच लागतो, युरियाशिवाय शेती नाही, अशी समजूत अनेक शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र हे पूर्णपणे सत्य नाही. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर अतियुरिया वापरल्यामुळे उत्पादन टिकत नाही, जमिनीची सुपीकता कमी होते आणि नुकसानच जास्त होते वापरामुळे. हरभऱ्यासाठी युरिया आवश्यक आहे का? जर मित्रांनो आपण कापूस पीक काढला आणि युरिया म्हणजे कापूस पीक काढली आणि हरभऱ्याची थोडी लेट पेरणी केली, कारण की आपल्याला माहीत आहे पूर्ण कापूस निघाल्यावर जे आपले आपण सोयाबीननंतर हरभरा पेरतो तो थोडं लवकर होऊन जाते आणि कापासीनंतर पेरला तर थोडा लेट जाते एखादी महिना. तर यामध्ये कापूस पीक जमिनीतून मोठ्या प्रमाणात आपल्याला माहीत आहे नत्र आणि इतर पोषणद्रव्ये ते शोषून घेतो. त्यामुळे जेव्हा आपण पराठीवर काढून हरभरा लावतो त्यासाठी हरभऱ्याच्या जोमदार वाढीसाठी काही शेतकरी युरिया वापरण्याचा सल्ला देतात आणि हे थोडंफार सत्य पण आहे. जर आपण कपाशीच्या पीक काढून हरभऱ्याची लागवड करत असन आणि दुसरे पाणी देताना जेव्हा आपण युरिया हरभऱ्याला फेकतो तेव्हा हरभरा थोडा लवकर लवकर वाढतो आणि हरभऱ्याची वाढ चांगली होते. मात्र हरभऱ्यासाठी रायबोझियम जीवाणूमुळे नायट्रोजनची नैसर्गिक उपलब्धता अगोदरच होऊन जाते आणि बाहेरून युरिया देण्याची गरज राहत नाही. युरियाचा अतिवापर केल्यामुळे काय होते? जर हरभऱ्याला जास्त प्रमाणात युरिया दिला गेला तर मुळाणू जे हरभऱ्याच्या पिकाचे मूळ आहे तेव्हा रायबोझियम जीवाणूसाठी योग्य रायबोझियम जीवाणूच्या ज्या गाठी आहे त्या योग्य प्रमाणे वाढू शकत नाहीत आणि त्यामुळे नैसर्गिक नायट्रोजन घेण्याची प्रक्रिया कमी होते. पिकाची फक्त पानाची वाढ होते पण उत्पादन क्षमतेवर याचा परिणाम होतो. पीक तर चांगलं वाढते, म्हणजे हरभऱ्याची वाढ चांगली होते, हरभरा दाटते, पण जे उत्पादन क्षमता आहे त्याच्यावर याचा म्हणजे दुष्परिणामच होतो. पीक जास्त लसलुसीत लुसलुसीत होते, त्यामुळे जे टिकाऊ राहत नाही आणि किडीचा प्रादुर्भाव वाढतो. युरिया अधिक दिल्याने स्फुरद, पोटॅश, झिंक आणि लोह यासारखे अन्नद्रव्य मातीमध्ये असली तरी ते पीक त्यांचा योग्य प्रमाणे उपयोग करू शकत नाही. अशा प्रकारे उत्पादनात घट तर येतेच आणि शेतीचा खर्चही वाढतो. परिणामी शेतकऱ्यांना तोटा होतो. शेतकऱ्यांची मानसिकता बदलणे गरजेचे आहे. काही शेतकऱ्यांना वाटते की युरियाशिवाय शेती अशक्य आहे, पण हे चुकीचे आहे. माती प्रशिक्षण न करता अंधाधुंद खताचा वापर केल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. हरभऱ्यासाठी नायट्रोजन देण्याऐवजी जैविक उपाय आणि संतुलित खतांचा वापर करणे जास्त फायदेशीर ठरतो. हरभऱ्यासाठी योग्य पर्याय कोणते? तर चला तो आपल्याला सांगतो. युरियाशिवाय चांगले उत्पादन रायबोझियम जीवाणू संवर्धन वापरल्यास नायट्रोजनची जे नैसर्गिकरित्या उपलब्धता आहे ते भरून येते आणि सेंद्रिय खत जसे की गांडूळ खत, शेणखत आणि निंबोळी अर्क यांचा योग्य वापर केल्यास उत्पादन चांगले मिळते. झिंक आणि बोरांसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा हरभऱ्याच्या पिकाला गरज असते. त्यामुळे ती संतुलित प्रमाणात द्यावी. हरभऱ्याचे पीक अधिक टिकाऊ करण्यासाठी योग्य प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅशचा वापर करावा. उत्पादन वाढीसाठी बुरशीनाशक आणि जैविक संरक्षणाचे उपाय करावेत. तर मित्रांनो, हरभऱ्याच्या पिकात युरियाचा अतिरेक टाळणे हा आवश्यक आहे, हे तुम्हाला समजले असेलच. युरियाचा चुकीचा वापर टाळा आणि शेतीला शाश्वत पद्धतीने समृद्ध करा. तुमच्या अनुभवाबद्दल आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.